नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एन टी एच्या वतीनं रिवाईज स्कोअर कार्ड जे ते रिलीज केलेले आहेत, परंतु अनेक विद्यार्थ्यांना जे ते ते रिवाईज स्कोअर कार्ड डाउनलोड करायला अडचणी येत आहेत. त्यामुळे एक छोटीशी लिंक आपल्याला कशा पद्धतीनं आपण ते स्कोअर कार्ड डाउनलोड करू शकतो, त्याची लिंक काय आहे हे थोडक्यात सांगायचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळे ज्यांना नीटचं नवीन रिवाईज स्कोअर कार्ड डाउनलोड करायचे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर तुम्हाला exams dot N T A dot A C dot in slash NEET slash या पद्धतीची लिंक तुम्हाला जे येते त्या ठिकाणी टाकता येईल. ही लिंक टाकल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे एक होम पेज ओपन होईल, ज्यावर तुम्हाला इथं दिसेल बघा, neet U G दोन हजार चोवीस री रिवाईज स्कोअर कार्ड सव्वीस जुलै दोन हजार चोवीस is live, अशा पद्धतीचे हे मूव्ह होताना दिसेल. इथं तुम्हाला ऑप्शन दिसतंय की सेंटर वाईज जो रिझल्ट पब्लिश केला होता त्याची लिंक आहे. त्याच्या बाजूला click here for re revise score card या लिंकवर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला एक नवीन विंडो ओपन होते आणि ती अशा पद्धतीची लिंक असेल. आणि या लिंकवर आपण जेव्हा रिवाईज, आता सध्या जो येतो एन टी एने आजच हा ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी जे येतं प्रचंड विद्यार्थ्यांचा जो फ्लो आहे तो खूप वाढलेला असेल, ट्रॅफिक वाढलेला असेल, त्यामुळं कदाचित ही लिंक लगेच ओपन होणार नाही. परंतु यावर तुम्ही दोन तीन वेळेस चार वेळेस लिंक जर क्लिक केली तर मग मात्र तुम्हाला हे बघा, आता आपण आपण स्वतः सुद्धा इथं तीन चार वेळेस क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची एक विंडो नवीन ओपन झाली. या ठिकाणी जे तर आपल्याला ऍप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, आपली डेट मेन्शन करायची आहे आणि ईमेल I D, जो रजिस्टर्ड ईमेल I D तो किंवा रजिस्टर्ड मोबाईल नंबर किंवा अल्टरनेट मोबाईल नंबर सुद्धा आपण टाकू शकतो. हे डिटेल फिल केल्यानंतर आपल्याला हा कॅप्चा इथे या ठिकाणी मेन्शन करायचा आहे आणि मग जे आपल्याला सबमिट सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपलं रिवाईज स्कोअर कार्ड डाउनलोड करू शकतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ही जी रिवाईज जी लिंक आहे ही सुद्धा तुम्हाला मी त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो, जेणेकरून विद्यार्थी व पालकांना थोडीशी सोय होईल. सो एक महत्वाची अपडेट, रिवाईज स्कोअर कार्ड आपण आता डाउनलोड करू शकता. एकदा प्रयत्नात जर डाउनलोड झालं नाही तर रात्री उशिरा तुम्ही प्रयत्न करा, कारण अनेक विद्यार्थी एकाच वेळेस एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करत असल्यामुळं कदाचित लगेचच्या लगेच तुमचं रिवाईज स्कोअर कार्ड डाउनलोड होईल किंवा नाही होईल सांगता येत नाही. त्यामुळे थोडं उशिरा प्रयत्न केला तरी आपल्याला हे आपलं रिवाईज स्कोअर कार्ड उपलब्ध होईल. एक महत्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. Thank you.